महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांचा.
मनसेच्या परिवर्तन यात्रेला कालपासून सुरुवात झाली असून मनसे नवी मुंबईतील प्रत्येक सोसायटी, प्रत्येक गल्ली आणि प्रत्येक घरात जाऊन शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. वाशीतील पुरातन जागृतेश्वर शिवमंदिरात पूजन करून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. तसंच या परिवर्तन यात्रेदरम्यान समोर येणाऱ्या प्रश्नांबद्दल एक कर्तव्यनामा या परिवर्तन यात्रेच्या 2 तारखेला होणाऱ्या सांगता समारोह दरम्यान जनतेसमोर मांडणार असल्याचं मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितलंय.
प्रकल्पग्रस्तांसाठी आम्ही काहीतरी करतोय म्हणून घाईघाईत जाऊन शासन निर्णय काढायचा, त्याच्याबद्दलचा कुठलाही उत्साह आनंद प्रकल्पग्रस्तांमध्ये नाही. अनेक त्रुटी आहे, याच्यावर सविस्तर पत्रकार परिषद घेऊन मी निश्चितपणे बोलणार आहे. पण जोपर्यंत या शासन निर्णय, असे अनेक शासन निर्णय 2008 पासून आलेले आहेत, प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित झालेली नाही. जोपर्यंत याला श्वेतपत्रिका, एक व्हाईट पेपर येत नाही, तोपर्यंत या शासन निर्णयाला कुठलाही आधार नाही. कलेक्टर पासून महानगरपालिकेचे आयुक्त, सिडको हे नेमकं काय करणार आहे? शिक्षणाच्या फी बद्दल इथे कोणी बोलायला तयार नाहीये. पालकांचं कंबरडं मोडलेलं आहे, पण शाळांचं शासकीय ऑडिट करून फी कमी करा याबद्दल कोणी काही बोलत नाही, कारण सगळे प्रस्थापित आणि राज्यकर्त्यांच्या शाळा आहेत. हॉस्पिटल यांचे आहे, त्यामुळे हॉस्पिटलच्या दरपत्रकावर नियंत्रण आणा, दरपत्रक जाहीर करा म्हणून कोणी बोलायला तयार नाही. या सगळ्या विषयांवर ही परिवर्तन यात्रा या संपूर्ण बेलापूर विधानसभेत किमान 1 ते 2 लाख लोकांपर्यंत आम्ही जाणार आहोत. रोज सकाळी 10 ते रात्री 10-12 वाजेपर्यंत वाशी असेल, तुर्भे असेल, सानपाडा असेल, नेरूळ, जुईनगर, सीवूड असेल, बेलापूर असेल, या सगळ्या ठिकाणी विविध ठिकाणी विविध सभा, रॅली, पदयात्रा, बाईक रॅली, इथल्या सगळ्या बुद्धिजीवींना भेटणं. या यात्रेच्या 2 तारखेला आमचा एक कर्तव्यनामा आम्ही निश्चितपणे या 8 दिवसात नवी मुंबईकरांना काय हवंय, बेलापूर विधानसभेतल्या मंडळींना काय हवंय, या सगळ्या प्रश्नांवर एक कर्तव्यनामा 2 तारखेच्या समारोपाला आम्ही निश्चितपणे मांडणार आहोत.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.